अं, मर्यादा असतात. कशात अडायचंय, कशात सहकार्य करायचंय, का जाणून बुजून आडवं पडायचं, याच्यात काही मर्यादा असतात. आणि मर्यादाच नाही राहिले, त्याच्यामुळं सगळं सगळं लक्ष ठेवा. कुठं वाद करायचं नाही, कुठं उग्र करायचं नाही, जाळपोळ नाही आणि हे आंदोलन यशस्वी करायचं. एक गाव आपलं घरी नाही राहिलं पाहिजे. रोज माणसं इकडे आले पाहिजे, या येणं जाणं करू द्या. आणि पोरं मात्र रात्री इथं थांबत जात. याद्याच याद्याच करा म्हणू नका. मला सांगितलं, त्याला सांगितलं होतं, मला नाही फोन लावा टाईम नाही मनाच्या तिकडे. या आता गोदापट्ट्याला बोलीचं नाही. गोदापट्टा हे महाराष्ट्राचा सगळ्यात शेवटचा आश्रय आहे, लक्षात राहू द्या. हा, आणि फोन नाही केला काय आता.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी रात्री आंतरवली सराटीमध्ये गोदा पट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांची बैठक बोलावली होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चार जूनपासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवली सराटी येथे सगळे सोयरे या मागणीसाठी आमरण उपोषण करत आहेत. चार जूनपासून होणाऱ्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभरातून लाखो मराठा बांधव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्यभरातून आलेल्या मराठा बांधवांची व्यवस्था नीटनेटकी व्हावी यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकशे तेवीस गावातल्या नागरिकांना महत्त्वपूर्ण संबोधन केलं. यावेळी ते म्हणाले की मराठा समाजाने कुठल्याही प्रकारचा जातीयवाद करायचा नाही. मराठा समाजाने नेहमी सलोख्याची भूमिका बाळगलेली आहे. इथून पुढेही मराठा समाजाने सलोख्याचीच भूमिका घ्यायची आहे. आपला लढा कुठल्या जातीच्या विरोधात नसून मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठीचा हा लढा आहे. न्याय हक्कासाठीचा लढा लढत असताना आपल्याला सर्वांना सोबत घ्यायचा आहे. त्यामुळे महाराष्ट्रभरातून आंतरवली सराटीमध्ये चार जूनपासून येणाऱ्या राज्यभरातल्या मराठा बांधवांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी एकशे तेवीस गावातल्या लोकांना अतिशय महत्त्वाचं असं मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी सांगितलं की दररोज वीस गावातल्या लोकांनी मधुकरी मागून आणायची आणि राज्यभरातून आलेल्या मराठा बांधवांची सेवा करायची. खरं म्हणजे आंतरवली सराटीमध्ये झालेल्या दीड कोटीच्या सभेचं चोख नियोजन देखील याच एकशे तेवीस गावांनी केलं होतं. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेलं आंदोलन आणि या आंदोलनामध्ये या एकशे तेवीस गावांचा इतिहास लिहिला गेला आहे. कारण अडीअडचणीच्या आणि प्रामुख्याने संकटाच्या काळात मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी एकशे तेवीस गावं ठामपणे उभा राहिलेली आहेत. म्हणून मराठा आरक्षणाच्या लढ्यात या एकशे तेवीस गावांचं महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या एकशे तेवीस गावातल्या सहकाऱ्यांना संबोधित करताना म्हटलं की महाराष्ट्रातलं शेवटचं अस्त्र गोदापट्ट्यातली ही तेवीस गावं आहेत. खरं म्हणजे हे वाक्य ऐकून एकशे तेवीस गावातल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर काटा उभा राहिला, कारण ज्या माती माणसाच्या जोरावरती आणि सामर्थ्यावरती हे शक्तिशाली आंदोलन जरांगे पाटलांनी उभा केलं, ती माणसं संकटाच्या काळातही धावून येतात, मदत करतात आणि अर्ध्या रात्री देखील महाराष्ट्रातल्या समाज बांधवांची सेवा करण्याचा संकल्प करतात. ही खरंच अभिमानाची बाब आहे. म्हणून मित्र हो, हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण एक लाईक करा, एक कॉमेंट्स करा. आपली एक लाईक आणि एक कॉमेंट्स आम्हाला खूप ताकद देते. तर मित्र हो, एकशे तेवीस गावं गोदावरी नदीच्या तीरावरती वसलेली ही गावं आहेत. खरं म्हणजे दुष्काळाच्या अनेक झळा सोसलेली ही गावं आहेत, संकटाचा सामना करणारी ही गावं आहेत आणि मराठा आरक्षणाची लढाई ही आता अंतिम टप्प्यात आहे. गोदा पट्ट्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातला मराठा समाजातला प्रत्येक माणूस म्हणत आहे, अभी नहीं तो कभी नहीं. आता जरांगे पाटलांना साथ देण्याची हीच योग्य वेळ आहे. म्हणून महाराष्ट्रातला मराठा समाज आता एकवटलेला आहे आणि चार जूनला तो आंतरवली सराटीला जरांगे पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी आंतरवली सराटीमध्ये दाखल होणार आहे अशी देखील माहिती मिळत आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रभरातून, राज्यभरातून आणि राज्याच्या बाहेरून देखील काही मराठा बांधव आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि जरांगे पाटलांना आशीर्वाद देण्यासाठी दाखल होणार आहेत. ज्यावेळी लाखो मराठा बांधव आंतरवली सराटीमध्ये येतील तेव्हा त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या पाण्याची व्यवस्था आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था देखील चोखपणे झाली पाहिजे. आणि यासाठीच एकशे तेवीस गावं पुन्हा एकदा एकवटली आहेत. गोदा पट्ट्यातली ही एकशे तेवीस गावं या क्रांती लढ्यामध्ये सुवर्णाक्षरांनी ह्या गावांची नावं लिहिली जातील. ह्या गावातला प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला भगिनी, प्रत्येक तरुण बांधव हा यथाशक्ती तन मन धनाने या लढ्यामध्ये कार्य करत असतो. म्हणून आलेल्या लोकांची सावलीची व्यवस्था देखील करण्याचं प्रयोजन आहे. पार्किंग व्यवस्था असेल, सावलीची व्यवस्था असेल किंवा राहण्याची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा ज्या काही अडचणी येतील त्या प्रत्येक अडचणीवरती सामना करण्यासाठी आंतरवली सराटीच्या या परिसरातल्या गोदावरी नदीच्या काठावरच्या एकशे तेवीस गावांनी पुन्हा एकदा एकीची वज्रमूठ आवळली आहे. आणि जरांगे पाटील यांनी सुद्धा या एकशे तेवीस गावातल्या नागरिकांना अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं आहे. खरंच ह्या एकजुटतेला, ह्या एकीला आणि ह्या सलोख्याच्या विचाराला खरंच आपण सगळ्यांनी मानलं पाहिजे. कारण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलेलं हे आंदोलन महाराष्ट्रातील अखंड मराठा समाजाच्या उद्धाराचं हे आंदोलन आहे. आणि म्हणून मराठा समाज हा राजकारणाच्या पलीकडे जाऊन, जातीपातीच्या पलीकडे जाऊन ह्या आंदोलनामध्ये उभा राहिलेला आहे आणि जरांगे पाटलांना खंबीरपणे आतापर्यंत साथ देत आलेला आहे. आणि आता ही लढाई शेवटच्या टप्प्यात आहे, कारण महाराष्ट्र सरकारने जेव्हा मुंबईला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लाखो समाज गेला होता तेव्हा स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि राजपत्र काढलं की लवकरच सगळे सोयरे हा कायदा आणला जाईल आणि त्यासाठी राजपत्र देखील त्या ठिकाणी काढलं होतं, तो आदेश त्या ठिकाणी काढला होता. परंतु नंतरच्या काळात मात्र सरकारने तो शब्द पाळला नाही. तो शब्द फिरवल्याची भावना मराठा समाजाच्या मनात आजही आहे आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी ठरवलं की सरकारने जरी शब्द बदलला असला तरी सरकारला हा निर्णय घ्यायला आपण भाग पाडायचं आणि त्यासाठी आता शेवटचा हा घाव मराठा आरक्षणावरती शिक्कामोर्तब करणारा हा घाव घालण्यासाठी जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीला चार जूनपासून आमरण उपोषणाला बसण्याचं ठरवलं आहे. आणि आमरण उपोषणाचं हे शेवटचं शस्त्र आणि हत्यार जरांगे पाटलांनी आता उपसलेलं आहे. आणि जरांगे पाटील सर्वसामान्य लोकांच्या ताकदीवरती लोकशाही मार्गाने संविधानिक मागणी पदरात पाडून घेण्यासाठी आणि आतापर्यंत जवळपास बहुतांश मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे आणि कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या ह्या सगळ्या लोकांच्या सगळ्या सोयऱ्यांना, त्यांच्या पाहुण्या रावळ्यांना देखील ह्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी जरांगे पाटलांची ही लढाई आता अंतिम टप्प्यात आहे आणि अंतिम टप्प्यात असलेल्या ह्या लढाईमध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातून लोक आंतरवाली सराटीला चार जूनला येणार आहेत आणि चार जूनला येणाऱ्या ह्या लोकांची सगळी व्यवस्था मगाशी सांगितल्याप्रमाणे अतिशय चोख व्यवस्था करण्यासाठी गोदाकाठ अर्थात गोदापट्टा सज्ज झालेला आहे. खरंच गोदापट्ट्यातल्या या नागरिकांच्या एकजुटतेसाठी आणि खरोखरच त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना दिलेल्या पाठिंब्यासाठी एक कॉमेंट जरूर लिहा, कारण गोदापट्ट्यातल्या ह्या लोकांचं योगदान कधीही विसरलं जाणं अशक्य आहे. अशा लोकांसाठी खरं म्हणजे आपण भरभरून बोललं पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. राज्यभरातून येणाऱ्या मराठा बांधवांच्या सोयीसुविधा करण्यासाठी सज्ज झालेल्या या गोदापट्ट्यातल्या प्रत्येक मराठा समाजाला मनापासून सॅल्यूट. मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो संदेश आपल्याला दिलेला आहे, आलेल्या लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे, सगळ्यांनी शांतता बाळगली पाहिजे आणि सगळ्यांनी सलोख्याची भावना ठेवली पाहिजे असं आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे आणि हे आव्हान आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं अशी आपल्याला विनंती आहे. मित्र हो, आंतरवली सराटीच्या या चार जूनच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ आम्ही बनवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओची लिंक आपल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवा आणि समाजामध्ये जनजागृती करा. भेद सारे मावळू द्या, वैर साऱ्या वासना, मानवाच्या मुक्ततेची मुक्त करू कल्पना. धन्यवाद.